जगद्गुरु तुकोबाराय आणि छत्रपती शिवाजी महाराज हे समकालीन होते. यांचा एकाच काळामध्ये जन्म होता. जगद्गुरु तुकोबारायांच्या घरी अठरा पिढ्याची सावकारकी होती, पण परमार्थात आल्यानंतर सर्व गोष्टींचा त्याग केला बघा. आणि ज्या वेळेस जगद्गुरु तुकोबारायांच्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण झालं, ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती येते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, माझ्या राज्यातील जर प्रजा दुखी असेल आणि विशेष करून जगद्गुरु तुकोबारायांसारखे संत जर उपाशी असतील तर राज्य करणं चुकीचं आहे. प्रजा जर दुखी असेल आणि विशेष करून जगद्गुरु तुकोबारायांसारखे वारकरी जर उपाशी असतील तर राज्य करणं चुकीचं आहे. म्हणून त्यांनी एका पालखीमध्ये सोनं, चांदी, हिरे, भालदार, चोपदार जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनाला मदत म्हणून नजराणा पाठवला. आणि हा इतिहास जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या अभंगामध्ये लिहिलेला आहे. जेवढं राजा पाठवू शकतो तेवढं सगळं वैभव पाठवलं आणि वाजत गाजत हे वैभव देहूच्या दिशेने येते. बघा, जगद्गुरु तुकोबारायांची सगळ्यांनी उपेक्षा केलेली होती, सगळ्यांनी तुच्छ म्हणून लेखलेलं होतं. पण ज्या वेळेस हा खजिना नजराणा जगद्गुरु तुकोबारायांच्या घराकडे येतोय, देहूमध्ये आला, वाजत गाजत आला, सगळं गाव त्या खजिन्याच्या मागं. कोणासाठी आलाय, कोणासाठी आलाय? बघा, ज्याच्यासाठी खजिना आलाय त्याच्या मागं कुणी नाही. म्हणजे जो आपल्यावर प्रेम करतो त्याच्याकडे लक्ष नाही आणि जो आपल्यावर प्रेम करत नाही त्याच्याकडे लक्ष. काय जी मानवी जीवनातली ही दुर्गती असेल बघा. वाजत गाजत हा खजिना ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांच्या दिशेने आला त्यावेळेस लोकांमध्ये चर्चा झाली, कोणासाठी आलाय, कोणासाठी आलाय? म्हणे तुकोबारायासाठी आलाय. तुकोबारायासाठी ज्याला गावात कोण इज्जत देत नाही, ज्याला गावात कोण चांगलं म्हणत नाही त्याच्यासाठी. बघा, जे कधी तुकोबारायांच्या घरी गेले नाहीत, ज्यांनी कधी तुकोबारायांसोबत नातं लावलं नाही, असे लोक आधीच तुकोबारायाच्या घरात शिरायला लागले. महाराज म्हणाले, आज आमच्या गरीबाच्या घरी कसं येणं केलं? ते म्हणले, महाराज शेवटी कसं आहे, आपलं नातं हो नसलेलं नातं सुद्धा लागतं बरं का. अशा पायी एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, सगळी भावकी जगद्गुरु तुकोबारायच्या घरात आणि तुकोबाराय घराच्या बाहेर. तुकोबारायांच्या लक्षातच आहे ना आज ही कुत्री घरात कशी शिरली बघा. आणि तेवढ्यातच तो खजिना जगद्गुरु तुकोबारायांच्या घरापाशी आला आणि जे भालदार चोपदार होते ना, ह्यांनी जगद्गुरु तुकोबारायांना आदबीने नमस्कार केला.
महाराज म्हणाले, कोण आहात आपण? ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला पाठवले. काय घेऊन आलात? आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवलाय आणि वाजत गाजत ह्याच्यासाठी पाठवलाय की गावातल्या पाटलासहित सगळ्यांना कळावं की जगद्गुरु तुकोबारायांचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे चांगले संबंध आहेत. कोणी आक्षेप घेऊ नये. जर गपचूप दिलं ना मग ते दोन नंबरचं होतं, त्याला काढायला सुद्धा पंचायत. म्हणून वाजत गाजत पाठवला. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा व्यवहार आहे. बघा, वाजत गाजत ज्यावेळेस हा नजराणा आला, जगद्गुरु तुकोबारायांचे डोळे असे आसरूने भरून आले हो. नजराणा पाठवला म्हणून नाही की दखल घेतल्याबद्दल. किती मोठं छत्रपती शिवाजी महाराजांचं अंतकरण आहे, किती जाणकार राजा आहे, साधू संतांकडे लक्ष देणारं व्यक्तिमत्व आहे. एवढ्या व्यापामधून एका वारकऱ्याची आठवण करतात. आदबीने नमस्कार केला आणि पत्र लिहिलं, छत्रपती शिवाजी महाराज, तुम्ही जे पाठवलेलं धन आहे ना, हे अत्यंत उदार अंतकरणाचं लक्षण आहे. पण आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी या गोष्टींचा स्वीकार करू शकत नाही. तुम्ही जे पाठवलेलं धन आहे हे पब्लिकमधून आलेलं धन आहे, आम्ही याचा स्वीकार करू शकत नाही. जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द बघा, दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात ना पडे. बघा, येर तुमचे वित्त धन मजते मृतके समान. तुम्ही पाठवलेलं जे धन आहे ना ते मला माती समान आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हाला जर वाटत असेल ना मी तुमच्यावर प्रसन्न व्हावं, तर तुम्ही एकच करा, तुमच्या मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण असू द्या. आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, येर तुमचे वित्त धन मजते मृतुके समान. तुम्ही जे पाठवलेलं धन आहे ना ते मला माती समान आहे. बघा, ते भालदार चोपदार जे मंत्रिमंडळ होतं ते जगद्गुरु तुकोबारायांना म्हणतात, महाराज तुम्ही धनही घेत नाहीत, घरामध्ये दारिद्र्यही आहे, का एवढ्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अट्टाहास करत आहात? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. म्हणजे येणारं जे म्हातारपण आहे ना ते चांगलं जावं म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टीचा त्याग केलेला आहे. आमच्या घरातलंच होतं हे सगळं वैभव, पण आम्ही त्याग याच्यासाठी केला की भगवंताने आमचा स्वीकार करावा, भगवंताचं नाव घेऊन आमचं नाव मोठं व्हावं याच्यासाठी आम्ही करत नाही. भगवंताचं नाव घेऊन पैसे कमवण्यासाठी आम्ही करत नाही. आमच्या घरातलंच होतं, आम्ही हे सगळं सोडलं कारण भगवंतानी आमचा स्वीकार करावा. बघा, उदार अंतकरणाने छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलं, पण त्यागाचं प्रतीक जगद्गुरु तुकोबारायांनी दाखवून दिलं. म्हणजे जसा राजा तसे संत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.